जोपर्यंत आहे ना किचनमध्ये करंजी तळली जात नाही ना तोपर्यंत दिवाळीचा फील येत नाही. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या या करंज्या झालेल्या आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, याच्यासाठी आपण मैदा वापरलेला नाहीये आणि सारण सुद्धा आपण जे रेग्युलर करतो म्हणजे रव्याचं किंवा त्याच्या आतमध्ये खोबरं वगैरे इतर जे सगळे पदार्थ टाकतो तसं न करता आज आपण अतिशय पौष्टिक अशी करंजी केलेली आहे, ती म्हणजे गव्हाच्या पिठापासून आणि तिळाच्या सारणापासून. इथं तुम्ही आपली ही करंजी बघू शकता, मस्त अशी टम्म फुगलेली आहे, मस्त खुसखुशीत झालेली आहे, जराही तेल पिलेली नाहीये आणि अगदी परफेक्ट आणि अगदी हेल्दी अशी. चला तर मग ही करंजी कशी करायची हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा लागेल.
तिळाची करंजी करण्यासाठी इथे आपण वरच्या पारीसाठी वापरत आहोत 2.5 कप गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ आपण स्वच्छ चाळून घेतलेलं आहे आणि यानंतर आपण अर्धा कप एकदम बारीक असा रवा घेत आहोत. रवा आपल्याला प्रामुख्यानं बारीकच घ्यायचा आहे, मोठा रवा घेतल्यास करंजी कडक होऊ शकते. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि आता हे सगळं एकत्र करून आपल्याला यामध्ये मोहन टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी जर मेजरिंगचा कप घेतला तर पाव कप तेल घ्यायचं आहे आणि जर मोठे टेबलस्पून घेतले तर ते 4 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. तेल छान मस्त कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पिठाची चिमट जर तेलात सोडली तर छान मस्त ती फुलतीये, म्हणजेच आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता हे कडकडीत असं गरम झालेलं तेल आपण या पिठामध्ये टाकून घेऊयात. सुरुवातीला चमच्यानं हे छान एकत्रित करून घ्यायचं आहे आणि नंतर सोमट झालं की अशा पद्धतीनं हातानं ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला रव्याला तेल छान चोळून घ्यायचं आहे. तुम्ही जर इथं पाहिलं तर अशा पद्धतीचा याचा मुटका तयार होतोय, म्हणजेच आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण नॉर्मल रेग्युलर रूम टेम्परेचरवरचं पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहोत. करंजीच्या पारीसाठी ज्यावेळेस आपण या पिठाचा गोळा मळतो त्यावेळेस तो आपल्याला छान घट्टसरच मळावा लागतो. मळून घेतलेलं हे पीठ आता आपण साधारण 15 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात, म्हणजे ते छान असं भिजेल. तोपर्यंत आता आपण इथे सारण करायला घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता 1 कप मी मस्त गावरान तीळ घेतलेले आहेत. तीळ छान फुलेपर्यंत आणि तडतड करेपर्यंत ते आपल्याला भाजून घ्यायचे असतात, म्हणजे आपलं सारणसुद्धा मस्त खमंग असं लागतं. आता या सारणामध्येच मी काजू आणि बदामसुद्धा वापरणार आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण जर तुम्ही वापरणार असाल ना तर माझ्या पद्धतीनं म्हणजे अगोदर ते हलके असे भाजून घ्या आणि नंतर त्याला बारीक करून घ्या, नाहीतर काय होतं तुकडे तुकडे जर त्यामध्ये टाकले ना तर आपली करंजी फुटण्याचे चान्सेस असतात. आता तीळ आणि हे काजू बदाम थंड झालेले आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि हे फिरवून घेऊयात. इथं तुम्ही बघू शकता सुरुवातीला आपण फक्त तिळाची पूड करून घेतली आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकतोय. तर गूळ इथे मी एका कपाला थोडासा कमी टाकते, तुम्ही 1 कप भरून सुद्धा वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार याची गोडी ठरवायची आहे. एकदा हे व्यवस्थित हलवून घेऊयात आणि परत एकदा सेम मगाच्याच प्रमाणे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
फिरवून घेतलेलं मिश्रण एका ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता यामध्येच मी थोडेसे अख्खे तीळसुद्धा टाकत आहे, हे मी भाजलेले आहेत. सोबतच विलायचीची पूड, हवं असल्यास तुम्ही जायफळसुद्धा वापरू शकता. छान असं हे एकत्र करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता या सारणाला अजिबात वेळ लागत नाही, झटपट असं हे सारण तयार होतं आणि शिवाय बरेच दिवस टिकतं सुद्धा, म्हणजे साधारण एक 3 आठवडे ते 4 आठवडे सुद्धा ही करंजी टिकते. जोपर्यंत आपलं सारण तयार होत होतं तोपर्यंत हे पीठ देखील छान अशा पद्धतीनं भिजले. परत एकदा याला मऊ करून घेते आणि रेग्युलरपणे आपण ज्या पद्धतीची करंजी करतो, छोटासा उंडा घ्यायचा आहे, त्याची पारी लाटायची आणि करंजी भरून घ्यायची. फक्त ही पारी लाटत असताना काय करायचं, पारी खूप जास्त पातळ करायची नाही, हलकी अशी ती जाडसर राहिली पाहिजे. इथं तुम्ही मी केलेली पारी बघू शकता, अशा पद्धतीची हलकी अशी जाडसर ठेवलेली आहे. आता आपण ही भरून घेऊयात. इथं मी ही हातावरतीच भरून घेते, तुम्ही साच्याचा सुद्धा वापर करू शकता. फक्त करंजी भरत असताना आहे ना असं पुरेपूर सारण भरायचं, म्हणजे काय होतं तळल्यानंतर आतनं ती अशी मोकळी मोकळी खटखट वाजत नाही. छान सारण आतमध्ये असं गच्च भरलेलं असलं ना म्हणजे करंजी खायला सुद्धा मजा येते. थोडासा पाण्याचा हात घेतलेला आहे, म्हणजे काय होतं तेलामध्ये सुटण्याचे चान्सेस अजिबातच राहत नाहीत. कट करून घेऊयात एक्स्ट्राचा भाग आणि इथे तुम्ही बघू शकता आपली पहिली करंजी तयार झालेली आहे. सेम अशाच पद्धतीनं मी आपल्या इतर देखील करंज्या करून घेते. करंज्या खूप जास्त एकदम करून ठेवायच्या नाहीत, साधारण एक सूपभर किंवा ताटभर त्या करून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या लगेचच, म्हणजे वरनं त्या कोरड्या पडत नाहीत आणि कडक होत नाहीत. इथं तुम्ही बघू शकता एका वेळेस मी पहिली बॅच एवढी करून घेतलेली आहे आणि आता लगेच तळायला घेते. तळत असताना सुद्धा तेलाचं टेम्परेचर आहे ना खूप जास्त हाय ठेवायचं नाही, थोडंसं गरम ठेवायचं पण खूप जास्तही हाय ठेवायचं नाही. आणि काय माहिती आहे का, तुम्हाला जर अशी खुसखुशीत हवी असेल ना तर तुम्ही एकदम लो फ्लेमवरती ती छान खरपूस लाल होईपर्यंत तळून घ्या. आणि तुम्हाला जर अशी मौसूद हवी असेल ना तर तुम्ही हाय फ्लेमवरती तळली तर ती छान मौसूद अशी होते. शेवटी चॉईस तुमची. मी आहे ना मस्त खरपूस अशी काढणार आहे. मी आज ज्या पद्धतीनं ही करंजी तुमच्याबरोबर शेअर केली आहे ना त्या पद्धतीनं जर तुम्ही केली आणि तशाच पद्धतीनं जर तळली ना तर तुमची ही जी वरची पारी आहे ना करंजीची ती मस्त खुसखुशीत अगदी खारीसारखी म्हटलात तरीही काही हरकत नाही, छान अशी लागते. तुम्ही कलर बघू शकता, अप्रतिम असा आलेला आहे, बघताच खाण्याची इच्छा होईल अशा पद्धतीचा. तर आता दिवाळीचा फराळ तर काय मला असं वाटतं सगळ्यांच्याच घरात हळूहळू तयार होतच असणार आहे. करंजी जर तुम्ही आणखीन केली नसेल तर या पद्धतीनं ही करंजी नक्की करून बघा, मला खात्री आहे तुमच्या घरातील सगळ्यांना आवडेल.
हे काय असं वरण म्हणजे बघू शकता, असं हे वरचं खुसखुशीत झालेलं आहे तरीही कडक नाही झाली आहे.
ही करंजी खाल्ल्यानंतर आहे ना तुम्हाला कुठेही असं वाटणार नाही की आपण गव्हाच्या पिठाची करंजी खाल्लेली आहे. अगदी परफेक्ट, म्हणजे वरचं जे आवरण आहे ना ते मस्त खुसखुशीत झालेलं आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण करंजी खातो तर वरती हिरड्यांना ती टोचते, म्हणजे त्याचे हे जे एजेस असतात ना ते आपल्या हिरड्यांना टोचतात, तर तसं अजिबात होत नाहीये. वरण खुसखुशीत, आतून मऊसूत, सारण अगदी परफेक्ट अशा पद्धतीची आपली ही करंजी आहे. तर या दिवाळीला सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कशी झाली होती हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबतच आपल्या करंजीची ही रेसिपी तुमच्या मित्र परिवारामध्ये सुद्धा नक्की शेअर करा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.